पिंपळगाव खांडपाणी प्रश्नात शेतकऱ्यांची फरफट सुरूच. जलसंपदा मंत्रालयात नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत मुळा धरणाच्या पाण्याच्या वाटपावर चर्चा झाली. या बैठकीला जलसंपदा मंत्री विखे पाटील, आमदार किरण लहामटे आणि आमदार अमोल खताळ उपस्थित होते. मात्र या निर्णय प्रक्रियेत अकोल्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे डावलण्यात आलं. यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या बैठकीत नवा बंधारा की गोडबोले गेट असा निर्णायक प्रश्न होता. गोडबोले गेट उभारल्यास परिसरातील सुपीक जमिनी पुन्हा जलमय होणार आहेत. याबाबत कोणतेही ठोस आश्वासन किंवा पर्याय अद्याप देण्यात आलेला नाही. मुळा पाण्याचे पुनर्वाटप न करता नवा बंधारा व गेट उभारण्याचा निर्णय नेमका कशाच्या आधारावर, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात घर करून राहिला आहे. सर्वात खेदजनक बाब म्हणजे बैठकीत संगमनेरमधील शेतकरी होते, मात्र अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना निमंत्रण देण्यात आलंच नाही. हे केवळ दुर्लक्ष नाही, तर अकोल्यातील शेतकऱ्यांप्रती अन्यायकारक आहे. या संदर्भात कॉम्रेड सदाशिव साबळे, जिल्हा सचिव, भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, अहमदनगर यांनी प्रश्न उपस्थित करत लहामटे यांना जनतेसमोर उत्तर देण्याचे आवाहन केलं आहे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर राजकारण नको. पाण्याच्या प्रत्येक थेंबावर अन्नदाता हक्काने जगतो. त्याच्या हक्काच्या चर्चेत त्याला डावललं जाणं ही दुःखद बाब आहे, असं मत कॉम्रेड साबळे यांनी व्यक्त केलं. शेतकऱ्यांच्या आवाजाला थांबवू नका. पाण्याच्या वाटपात पारदर्शकता, न्याय आणि सर्वसामान्यांचा सहभाग गरजेचा.
पिंपळगाव खांड पाण्याच्या संदर्भामध्ये अलीकडच्या काळात मंत्रालयामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला माननीय विखे पाटील साहेब, माननीय अमोलजी खताळ, किरण लहामटे या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत नेमका निर्णय काय झाला? गोडबोले गेट की बंधारा? गोडबोले गेट जर त्या ठिकाणी बांधणार असेल तर परिसरातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी पुन्हा पाण्यात जाणार. परिसरातील शेतकऱ्यांना किरण लहामटे यांना विश्वासात का घ्यावंसं वाटलं नाही? आणि वाढीव पाणी साठा जर उपलब्ध करणार असाल तर पाण्याचं पुनर्वाटप न करता वाढीव पाणी साठा आपण कसा उपलब्ध करणार, हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना या बैठकीला नेलं गेलं, परंतु अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे किरण लहामटे यांनी विश्वासात घेतलं नाही आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी अकोले तालुक्यातील जनतेला किरण लहामटे यांनी दिली पाहिजे, ही मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
आपण बघत असलेल्या Akole 9 न्यूजला आजच सबस्क्राईब करा, नवनवीन अपडेट मिळवा.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016. ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177.